वंदे वंदे भारत माता की.
श्री परमेश्वर नगरीमध्ये वाढोणा शहरात या ठिकाणी तिरंगा रॅली मोठ्या संख्येने निघाली. दोन्ही कॉलेजचे सर्व विद्यार्थी, व्यापारी वर्ग, सर्व राजकारणी व व्यापारी वर्ग या ठिकाणी या स रॅलीमध्ये महिला पुरुषासहित मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभाग होता. नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर देशामध्ये सर्वत्र देशभक्तीची लाट उसळलेली आहे. त्याच धर्तीवर संपूर्ण भारतामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त व सैन्याचं शौर्य या पराक्रम त्याचं जे गुणगान म्हणून त्यांच्यासाठी या ठिकाणी संपूर्ण भारतात तिरंगा रॅली या ठिकाणी निघत आहे. या ठिकाणी यशस्वी री या तिरंगा रॅलीला यशस्वी करण्यासाठी संपूर्ण कार्यकर्ते, युवा मोर्चाचे निकू ठाकूर तसेच शहरचे विपुल दंडेवाड व सर्व कार्यकर्ते, व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, तहसीलचे सर्व कर्मचारी व नगरपंचायतचे सर्व कर्मचारी या रॅलीमध्ये उपस्थित होते. असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. जय हिंद.
आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस परमेश्वर मंदिर आमच्या गावचं ग्रामदैवत या ठिकाणातून देशामध्ये चालू असलेल्या तीन दिवसीय स्वातंत्र्य महोत्सवानिमित्त आज वाढोणा शहरामध्ये भव्य अशी तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीसाठी वाढोणा शहरातील सर्व शाळांना आमंत्रित करून व गावातील व्यापारी व कर्मचारी व सर्व पक्षाचे कार्यकर्ते मिळून आज भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून हिमायतनगर शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. याचं स्वरूप तुम्ही सर्वजण पाहत आलेला आहात की आजपर्यंत भूतो ना भविष्य एवढी रॅली आज वाढोणा शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने संपन्न झाली. आणि उद्या पंधरा ऑगस्ट निमित्त ज्या ज्या ठिकाणी ज्याच्या ज्याच्या घरी आपण हर घर तिरंगा हा अभियान राबविलेला आहे, तरी मी सर्वांना आवाहन करतो युवा मा युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीतर्फे की आपल्या प्रत्येकाच्या घरी हर घर तिरंगा लहरावावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय.